जय नरहरी पांडुरंग हरी. संत शिरोमणी नरहरी महाराज की जय. विठोबा माऊलीच्या घोषात छत्रपती संभाजीनगरहून दैवज्ञ सुवर्णकार बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचालित एक विचार एक मंच प्रतिष्ठान व संत शिरोमणी नरहरी महाराज वारकरी शिक्षण संस्था व श्री महारुद्र हनुमान मंदिर ट्रस्ट तर्फे सोठे पंढरपूर म्हणून प्रसिद्ध असलेल्या वाळूज येथे पायी दिंडी काढण्यात आली. दिंडीत हजारो वारकरी, सोनार समाज बांधव, बालगोपाल व माता भगिनी झाले होते सहभागी. छत्रपती संभाजीनगर व पंढरपूर वाळूजपर्यंत पांडुरंगाच्या व नरहरी नामाच्या गजराने वातावरण भक्तिमय झाले होते. जागोजागी पायी दिंडीचे केले जात होते पूजन. आषाढी वारी पंढरपूर म्हणजे वारकरी भक्तांनी आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरपर्यंत केलेली पदयात्रा होय. वारकरी संप्रदाय म्हणजे पंढरपूर येथील विठ्ठलाच्या वारीला जाणाऱ्या लोकांचा संप्रदाय. या संप्रदायाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे आषाढी वारी. या वारीमध्ये अनेक जाती धर्माचे लोक, भाविक भक्त सुद्धा मोठ्या प्रमाणात सहभागी होतात. वारी हा एक आनंद सोहळा असतो. पांडुरंगाने कुठलाच भेदाभेद न करता सर्व समाजाच्या, जातींच्या संतांना प्रत्यक्ष दर्शन दिले. त्यातच सोनार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी नरहरी महाराज हे सुद्धा पांडुरंगाचे आवडते भक्त होते. भगवान पांडुरंगाने त्यांचा आवडता दागिना कंबरपट्टा प्रत्यक्ष नरहरी सोनार ह्यांचेच हाताने घडवून घेत त्यांचेच हाताने परिधान केले व साक्षात पांडुरंग भगवान शंकर दोन्ही एकच आहेत म्हणून प्रत्यक्ष दर्शनसुद्धा देत नरहरी महाराज ह्यांचे शेवटचे प्राण त्यांनी स्वतःच सामावून घेतले. म्हणूनच नरहरी महाराज ह्यांचे भक्तसुद्धा दरवर्षी मोठ्या थाटात वाजत गाजत नरहरी महाराज यांची पालखी व दिंडी यात्रा काढून पंढरपुरात सहभागी होतात.
दैवज्ञ सुवर्णकार बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचालित एक विचार एक मंच प्रतिष्ठान व संत शिरोमणी नरहरी महाराज वारकरी शिक्षण संस्था व महारुद्र हनुमान मंदिर ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी सामाजिक उपक्रमाअंतर्गत वर्ष तिसरे आषाढी एकादशी निमित्ताने श्री संत शिरोमणी नरहरी महाराज पालखीचे नियोजन रामनगर छत्रपती संभाजीनगर येथून छोटे पंढरपूर वाळूज पायी दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला होता. प्रथम विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सकाळी आठ वाजता आरती करण्यात आली व विठू माऊलीच्या गजरात नरहरी महाराज प्रतिमेचे पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष मनोज पळसकर, सहसचिव प्रकाशराव मालवणकर, सुभाषराव पडोळे, सहसचिव युवा मंच सतीश उसळकर, अध्यक्ष युवा मंच दीपक पळसकर, सल्लागार हरिभक्त परायण सुभाष महाराज पंचदाणे, संत शिरोमणी नरहरी महाराज वारकरी शिक्षण संस्था कडेगाव गोपालराव देशमुख, अध्यक्ष श्री महारुद्र हनुमान मंदिर ट्रस्ट बाबासाहेब पाटील, सचिव सुरेश पाटील बोरशे आप्पा शरदराव महामुने, कडुबा खरात, सागर महामुने, तेजस पडोळे, रवींद्र गाडेकर, सचिव सुभाष बिनोरकर, कोषाध्यक्ष संतोष बांडेकर, उपाध्यक्ष राजू मालवणकर, गणेश पळसकर, संजय पंचदाणे, संजय पडवळे, ज्ञानेश्वर शेवंतकर उपस्थित होते. साडेनऊ वाजता दिंडीचे प्रस्थान झाले. दिंडी प्रकाशनगर येथून निघून स्वामी समर्थ केंद्रात पोहोचली. तेथे आरती व प्रसाद फराळाची नास नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली होती. पुढे दिंडी नरहरी महाराज मंदिर रामनगर येथे पोहोचली व आरती नरहरी महाराज पूजन करून दिंडी पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. Mukundwadi, CIDCO bus stand, Seven Hill, Akashvani, Kranti Chowk, Baba petrol pump मार्गे नगर नाका ते गोलवाडे येथे भव्य दिव्य रिंगण घेण्यात आले. दिंडीला राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार अतुलजी सावे, भाजपचे ओबीसी मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस व माजी महापौर बापू घडामोडे यांनी दिंडीचे पूजन करून दैवज्ञ सुवर्णकार बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचालित एक विचार एक मंच प्रतिष्ठान व संत शिरोमणी नरहरी महाराज वारकरी शिक्षण संस्था व श्री महारुद्र हनुमान मंदिर ट्रस्टच्या कार्यास शुभेच्छा देत अभिनंदन केले. नरहरी महाराज व भानुदास एकनाथ यांचा जयघोष करून दिंडीत सहभागी झाले. जवळपास दिंडी पंढरपूरला पाच वाजता पोहोचली. पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त सहभागी झाले होते. सामाजिक कार्यात समाजाची साथ व पदाधिकाऱ्यांची मेहनत, त्यामुळे दिंडीचे नियोजन व्यवस्थित होते. दिंडीत सहभागी झालेल्या सर्व वारकरी यांचे आभार मनोज पळसकर यांनी मानले. धन्यवाद. जय नरहरी.